कुलक्षये कुलक्षये प्रणशन्ति प्रणशन्ति कुलक्षये प्रणशन्ति। कुलधर्मा सनातनाः कुलधर्मा सनातनाः। धर्मेण ते धर्मेण ते कुलं कृत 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 स्न कृत स्न कृत्स्न कृत्स्न. कृष्ण नाही बरं का, कृत स्न कृत्स्न कृत्स्न धर्मेण ते कुलं कृत्स्न. मधर्मो मधर्मो भीथ मधर्मोभि मधर्मोभि भव त्युत त्युत भवत्युत मधर्मो भिभवत्युत मधर्मो भिभवत्युत.
आणि देवा मी परिणाम सांगतो युद्धाचा बरं का तुम्हाला. तुम्हाला माहीत आहेत गोष्टी ह्या, तरी पण हा जर म्हणता तुम्हाला या गोष्टींचा विसर पडला असेल ना, मी तुम्हाला सांगतो, कुलाचा जर नाश झाला ना त्याचा परिणाम काय होतो? हा तर पहा देवा हरिशरण, कुलक्षये कुलाचा नाश झाल्यानंतर म्हणजे कुळातील घरातील मुख्य माणसाचा नाश झाल्यानंतर मग काय होते? सनातनाः कुलधर्माः प्रणश्यन्ति. सनातन म्हणजे अनेक काळापासून आलेला. हा जसा आपला सनातन धर्म जो आहे अनादी काळापासून आलेला आहे. आणि सनातन धर्मामध्ये जे काही कर्तव्य सांगितलेत, पित्र घालणं, वर्ष श्राद्ध करणं, पुण्यतिथी करणं, जयंती करणं, हे काय आहे तर कुलधर्म आहे. परंतु घरामध्ये जर म्हणता कुलधर्म करणारी व्यक्ती जर मरण पावली तर ते कोण करणार? म्हणून देवा मी जर युद्ध जर केलं तर या युद्धामध्ये अनेक घरातील लोक मारल्या जातील आणि लोकांची हत्या झाल्यानंतर त्या घरामधले कुलधर्म कोण करणार मग? हं? कुळातील मनुष्याचा नाश झाला की म्हणजे कुल कुळातील धर्माचा सुद्धा नाश होतो, कर्मांचा सुद्धा नाश होतो. म्हणून आणि कशासाठी एवढं त्यांचं राज्य आम्हाला भेटावं म्हणून? हा पैशासाठी, सत्तेसाठी आम्ही काय लाचार व्हायचं का? म्हणून देवा मला युद्ध करायचं नाही बस. आणि धर्मे नष्टे, देवा धर्म जर नष्ट जर झाला तर धर्म म्हणजे कर्तव्य. हा माता माऊलींनी जर चुलच जर नाही पेटवली, हा मग काय दररोज सकाळी धाब्यावर जाणार का माणसं? शक्य आहे का? हा किती खर्च होईल दररोज हॉटेलमध्ये जाऊन जेवायचं म्हटलं, आहे का नाही? म्हणून त्यांनी त्यांचा धर्म सोडणं बरोबर नाही, पुरुषांनी पुरुषाचा धर्म सोडणं बरोबर नाही, साधून साधूचा धर्म सोडणं बरोबर नाहीये, संतांनी संतांचा धर्म सोडणं बरोबर नाही. का बरं? तुमचा धर्म तुम्हाला किती महत्वाचा आहे.
पाणियाहुनी बहुवे तुपी गुण चीर आहे, परिमिना काय होय असणे तेथ. ज्ञानोबाराय म्हणतात पाण्यापेक्षा हजारो जास्त गुण तुपात आहे, कारण की पाण्यानं तहान भागती, तुपानं भूक सुद्धा भागती. किंबहुना वेदामध्ये सांगितलेलं आहे आयुर्वै घृतम. घृतम म्हणजे तूप. हा, तूप खाल्ल्यानंतर मनुष्याचं आयुष्य वाढत आहे. तूप कुठं खातेत माणसं? तिथलं किती बेकार पैसा खर्च करते तर, पण तूप खात नाही. तर आपण बी खात नाही तर लेकराला बी देत नाही. हा, ज्या शेतकऱ्यांच्या लेकराला गावरानी गाईचं दूध नाही, धिकार आहे त्या शेतकऱ्यांचा. तुमच्या लेकराला जर दूध नसेल तर तुम्ही कष्ट कोणासाठी करायला? हा, गाईचं दूध नाही तुमच्या लेकरांना, गाईचं तूप नाही तुमच्या लेकरांना, मग कोणासाठी करायला, तुम्ही कशासाठी करायला? म्हणून देवा आपला आपला धर्म महत्वाचा. सांगायचं तात्पर्य, पाण्यापेक्षा तुपामध्ये हजारो पटीनं गुण जास्त आहेत. परंतु मासीला विचारलं पाण्यातल्या बाई, तुला तूप पाहिजे का पाणी पाहिजे? ज्ञानोबाराय म्हणतात परिमिना काय होय असणे तेथा. हा, परंतु माशी तुपाला पसंत करीत नाही, पाण्याला पसंत करते. म्हणून त्याच्याकरता आपला धर्म सोडायला पाहिजे. ज्ञानोबाराय पुढे जाऊन सांगतात, जै सुखा लागी आपण पया, निंबची आखी धनंजया, तै कडवटपणा तयाचिया उबगी जेना. अरे सज्जनांनो, रोग झालाय ना तुम्हाला? म्हटले हो. तुमच्या रोगाची निवृत्ती जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला कडुलिंबाच्या पाल्याचा रस तुम्हाला प्यावा लागणार आहे. नाही म्हणलं एवढा कडू जर रस कसा प्यावा आम्ही? हा, हो, ते कडुलिंबाचा रस जर पेल्याने तुमचा रोग जर निवृत्त होत असेल ते काय कंटाळा करणं योग्य आहे का? हा, नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात की bhagavathgita जन्ममरूपी संसाराचा नाश करणारी आहे. मग हिला शिकण्यासाठी, हिला श्रवण करण्यासाठी आळस करणं बरोबर आहे का? नाही. म्हणून धर्मे नष्टे कुलम, हा, त्या ठिकाणी कुल जर नष्ट जर झालं तर किती कृत्स्न शब्द काय? कृत्स्न. कृत्स्नम शब्द कसा आहे? कृत्स्नम. कृत्स्न म्हणजे संपूर्ण, कृष्ण म्हणजे देव आणि कृत्स्न म्हणजे संपूर्ण. संपूर्ण कुळ जर नष्ट जर झालं तर मग काय आहे? अधर्मो अभिभवती कुतः. निश्चित स्वरूपानं धर्म जर नष्ट जर झाला तर राहिलेल्या धर्माला अधर्म काय करतो? दाबून टाकतो. मग काय करायचं? म्हणून त्याच्याकरता धर्म नष्ट होऊ द्यायचा नाही. कुलक्षये प्रणशंती. आता पश्यंती दीर्घ आहे का ऱ्हस्व आहे? ती तुम्ही दीर्घ म्हणायला. कुलक्षये प्रणशंती कुलधर्मा सनातनाः धर्मे नष्टे कुलं कृत्स्ना अधर्मो विभवत्युत. अधर्मा अधर्मा विभ विभवात् कृष्ण अधर्मा विभवात् कृष्ण. प्रदुषन्ति प्रदुषन्ति कुलस्त्रियः कुलस्त्रियः प्रदुषन्ति कुलस्त्रियः. स्त्रीषु स्त्रीषु दुष्टासु स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय वार्ष्णेय स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय. जायते वर्ण संकरः जायते वर्ण संकरः.
आणि प्रभो हे कृष्ण भगवान, अधर्म अभिभवात, अधर्मानं जर धर्माला जर दाबलं खाली, मग अधर्म वरी येतो. हा हरिश्रम. आणि अधर्म जर वरी आला धर्म खाली जातो ना. तर अधर्म वरी आल्यानंतर धर्म खाली गेल्यानंतर पहिला दोष कोणता घडतो? भगवान, स्त्रिया बिघडतात. कुलस्त्रिय, कुलामधल्या कुलीन असणाऱ्या स्त्रिया प्रदूषंती, दुष्ट होतात. कशा दुष्ट होतात? उत्तम अधमी संचरती, ऐसे वर्णावर्ण मिसळती, तेच समूळ उपडती जाती धर्म. जैसी चोहटाची बळी, पाविजे सैरा कावळी, तैसी महाफळ महाकुळे पापे संचरती. देवा, प्राण गेला तरी चालेल, परंतु स्त्रीनं पातिव्रत्य सोडायला पाहिजे. परमार्थ नाही घडला तरी चालेल, परंतु आचरण बिघडू द्यायचं नाही. आचरण जर योग्य असेल तर सर्वच योग्य आहे, आणि आचरण जर योग्य नसेल तर परमार्थ करून बी मजा नाही. म्हणून देवा कुलस्त्रिय प्रदूषंती. हा, अधर्म जर वाढला आणि धर्म जर कमी जर झाला तर पहिलं नुकसान हे आहे की कुळामधल्या स्त्रिया बिघडतात. म्हणून त्याच्याकरता माता माऊल्यांचा शास्त्रामध्ये एवढा अधिकार सांगितलेला आहे. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. पतिव्रतेची सत्ता देवावर आहे. एवढा अधिकार कशामुळं? धर्माचं पालन केल्यामुळं. आणि धर्म जर बिघडला तर मग सर्वच काही बिघडलं. स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय. भगवान वृष्णी वंशामध्ये जन्माला आल्यामुळं भगवंताचं नाव वार्ष्णेय आहे. वार्ष्णेय. स्त्रीषु दुष्टासु, आणि स्त्रिया जर दुष्ट झाल्या तर मग काय होतंय? जायते वर्णसंकर. मग काय होतो? वर्णसंकर नावाचा दोष घडतो. वर्णसंकर म्हणजे परजाती विवाह, याला वर्णसंकर म्हणतात.
म्हणून हे देवा, त्या ठिकाणी ही गोष्ट करायला नाही पाहिजे. म्हणून धर्म किती वाढवायचा आहे हे माता माऊल्यांच्या हातामध्ये आहे. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की स्त्रियांमध्ये सहनशीलता ही पुरुषांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असते. माता माऊल्यांमध्ये भक्तीचे संस्कार हे पुरुषांपेक्षा जास्त असतात. त्या भक्तीच्या जोरावर भगवान परमात्म्यानं संत जनाबाईच्या गौऱ्या वेचल्या, गौऱ्या थापल्या. म्हणून धर्माची वाढ करायचं काम त्या ठिकाणी माता माऊल्या करतात. परंतु भगवान त्यांनी जर म्हणता धर्म जर सोडून दिला तर त्या ठिकाणी वर्णसंकर दोष होत असतो. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुषन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः संकरो नरका यैव. इकडे बघा, यैव यैव संकरो नरकायैव. कुलघ्नानां कुलघ्नानां कुलस्य च कुलस्य च कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषां ह्येषां. इकडे बघा, ह ह ह्य ह्ये ह्येषां ह्येषां पतन्ति पितरो ह्येषां लुप्त पिंडोदका क्रियाः, लुप्त पिंडोदका क्रियाः, लुप्त पिंडोदक क्रियाः. प्रभो संकोरो नरकायैव. आणि देवा हे परजाती विवाह जो आहे ना याला संकर म्हणतात. आणि संकर कशासाठी आहे? फक्त नरका करता. देवा हा संकर नरकासाठीच आहे. नरकाय एव संकरो, हा संकर फक्त नरकासाठी आहे. हं? कोणाच्या कोणाच्या नरकासाठी? कुलघ्नानाम, हा, ज्यांनी आपल्या कुलाचा नाश केलेला आहे, ज्यांनी आपल्या कुलाचा नियम उल्लंघित केलेला आहे त्याला म्हणतात कुलघ्न. म्हणून कुलघ्नानाम कुलस्य च, संपूर्ण कुलाला नरकामध्ये नेण्यासाठी आणि कुलाची हत्या ज्यांनी केली त्याच्यासाठी हा संकर नावाचा दोष नरकाला आहे, कारणीभूत आहे. कशामुळं? आणखीन दुसरं काही कारण, दुसरं नुकसान. हरिशरणम भगवान म्हणतात पतंती पितरो हेशाम, ही एशाम पितरो पतंती. कारण की त्यांचे पितर जर स्वर्गाला गेले असतील, त्यांचे पितर जर फार मोठ्या पदावर गेले असतील, ते खाली येतात. कधी या कुळातील लोकांनी जर अशा अपराध जर केले तर वरी गेलेले लोक त्यांना खाली यावं लागतंय. पितर पतंती पितरो हेशाम, कशामुळं? कारण की कुळातील चांगले माणसं जर मरण पावले तर मग पित्र कोण घालणार? हा, आजकालच्या रोगाला पित्र सुद्धा घालू वाटण झाले. तर आपल्या गावातल्या द्या सोडून आपल्या गावातल्या मुली चांगल्या आहेत बिचाऱ्या, नाही तर दुसऱ्या गावानं म्हणतात पित्र आहेत म्हणा आमच्याच, एकदाच नेऊन घालायची होती ना काशीला, पुन्हा आणखी जीवाला जाळ करून ठेवलाय, दरवर्षी तेच, दरवर्षी तेच, दरवर्षी तेच. दुसऱ्या गावातल्या मुली म्हणतात बरं. हा, तर हे प्रभो, हा, ज्या ज्यांच्या पितरांना हे घास भेटत नाही, पितर भेटत नाही, तर मग काय होतंय, त्यांना वरून खाली यावं लागतं. लुप्त पिंड उदक क्रिया, हा त्यांची पिंडदान, त्यांची उदक क्रिया ही सगळी नष्ट होते.
नष्ट झाल्यामुळे पितर त्या ठिकाणी चांगल्या मार्गाने गेलेले पुन्हा खाली येतात. म्हणून त्याच्याकरता धर्माचं पालन करणं हे मुख्य त्या ठिकाणी माता माऊल्यांचं करवा कर्तव्य आहे, आमच्या हो लेकरांचं कर्तव्य आहे, त्यांच्या हातामध्ये आहे आम्हाला किती मोठं करायचं. तर संकरो नरकायैव कुलघ्नानं कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिण्डोदकक्रियाः. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती. शंकरं शंकराचार्य केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. शांती शांती. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोजशील सुरभिप्रदेशं श्रीराजदेव सदा श्रूयमाणं. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान, प्रभु रामचंद्र भगवान, हनुमानजी भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत शिरोमणी सावता महाराज की, समर्था श्री इंद्रायणी माता की जय. ओम नमः पार्वती पतये. हर हर.